श्री भगवान परशुराम जयंतीनिमित्त मनमाडला भव्य शोभायात्रा. धर्म आणि न्याय मार्ग स्वीकारणारे भगवान विष्णू यांचा सहावा अवतार, ज्ञानशक्ती आणि शील याचे प्रतीक भगवान श्री परशुराम यांचा जन्मोत्सव नाशिकच्या मनमाडमध्ये अभूतपूर्व उत्साहात आणि फटाक्यांची आतिषबाजी करत शोभायात्रा काढण्यात आली. शंखनाद, घंटानाद या शोभायात्रेचे स्वरूप होते. श्री भगवान परशुराम यांच्यावर पुष्पवृष्टी करत राम नामाचा जयघोष करत ही शोभायात्रा काढण्यात आली. समस्त ब्राह्मण समाज बांधव आणि इतर समाज बांधवही या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खुशाल थोरात, Awaaz N News Marathi, Manmad.